नमस्कार मित्रांनो, पाहूयात बिग बॉस मराठी सीझन पाचच्या स्पर्धकांचे खरे कुटुंब. गायक अभिजित सावंत. अभिजित यांची पत्नी शिल्पा आणि दोन मुली. अभिनेत्री योगिता चव्हाण. योगिताचे पती सौरभ चौगुले. अभिनेता पंढरीनाथ कांबळे. पंढरीनाथ यांची पत्नी अनिधा. अभिनेत्री जान्हवी किल्लेकर. जान्हवीचे पती किरण किल्लेकर आणि मुलगा ईशान किल्लेकर. धनंजय पवार. धनंजय यांचे संपूर्ण कुटुंब. अभिनेत्री निक्की तांबोळी. निक्कीचे आई आणि बाबा. अंकिता वालावलकर. अंकिताचे आई बाबा आणि दोन बहिणी. अभिनेत्री वर्षा उसगावकर. वर्षा यांचे पती अजय शर्मा. आर्या जाधव. आर्या हिचे आई आणि बाबा.